नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत वर्ग 3 या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली होती. तर त्यामध्ये महिला गृहपाल असेल, गृहपाल अधीक्षक असेल, इतर पदासंदर्भाची जाहिरात होती. जर या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर तुम्ही या ठिकाणी परीक्षा वेळापत्रक डिक्लेअर करण्यात आले आहे. 4 मार्च 2025 पासून ते 19 मार्च 2025 या कालावधीमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं, महिला गृहपाल असेल किंवा समाज कल्याणच्या अंतर्गत ज्या पदासाठी तुम्ही तयारी करता, जर त्या पदासाठी जर तुम्हाला जर टेस्ट सिरीज जर हवी असेल तर Digital JK हे आपले प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. अगदी TCS पॅटर्ननुसार 10 टेस्ट सिरीजचे सराव पेपर तुम्हाला त्या ठिकाणी मिळत येतील. फक्त 100 रुपयामध्ये तुम्ही टेस्ट सिरीजचे पेपर घेऊ शकता. टेस्ट सिरीजचे पेपर घेण्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. तर या ठिकाणी पहा, 4 मार्च 2025 पासून परीक्षा सुरुवात होणार आहे. त्यानंतर पहिला जो पेपर असेल तर पहिला पेपर असेल महिला गृहपाल या पदासंदर्भाचा असेल 4 मार्चला. महिला गृहपाल या पदासाठी भरपूर असे अर्ज आले, त्यामुळे या ठिकाणी पहा चौथ्या दिवशी या ठिकाणी परीक्षा म्हणजे या ठिकाणी पहा 4 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत तुमची या ठिकाणी परीक्षा चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला प्रॉपरली TCS पॅटर्ननुसार कशा प्रकारचे प्रश्न येतात ते जर प्रॅक्टिस करायचे असेल तर आपला कोर्स म्हणजे सराव संच या ठिकाणी घेऊ शकता. फक्त 100 रुपयामध्ये कोर्स घेऊ शकता. त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण अधिकारी 7 तारखेला 2 शिफ्टमध्ये पेपर होईल. त्यानंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण या ठिकाणी पहा शिफ्ट 1 म्हणजे 10 तारखेपासून ते त्यानंतर या ठिकाणी पहा 11 तारखेपर्यंत या ठिकाणी या एकूण या ठिकाणी 3 ते 4 शिफ्टमध्ये तुमचा पेपर होणार आहे. त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक उच्च श्रेणी लघुलेखक असेल 12 तारखेला. त्यानंतर या ठिकाणी पहा समाज कल्याण निरीक्षक या ठिकाणी पहा 17 ते 18 19 तारखेपर्यंत या ठिकाणी समाज कल्याण निरीक्षक या पदासंदर्भाची परीक्षा 19 तारखेपर्यंत असेल. अशा प्रकारे 4 मार्चपासून ते 19 मार्च 2025 पर्यंत तुमची या ठिकाणी सर्व पदासंदर्भाची ही परीक्षा असेल. आणि परीक्षेचं वेळापत्रक तुम्हाला उमेदवारांना 25/2/2025 पासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने दिले जाणार आहे. म्हणजे 25 तारखेला तुमचे वेळापत्रक येणार आहेत. तुमच्या आता हातामध्ये जवळपास 30 दिवस आहेत असं आपण पकडून चालू. 30 दिवसामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करायचं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण लेक्चर सिरीजसुद्धा सुरुवात केली होती. GKचे महत्त्वपूर्ण लेक्चर या ठिकाणी आपण अपलोड केलेत, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जो परीक्षा पॅटर्न बदलला आहे तर तो परीक्षा पॅटर्न नेमका कशा प्रकारे बदलला आहे त्या संदर्भाचा एक डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण अपलोड करूया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर टेस्ट सिरीज हवी असेल, काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you.